नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवले आहे एकदम झटपट तयार होणारे हेल्दी टेस्टी प्रोटीन्सने भरलेले असे डाळव्याचे लाडू. आणि ते बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे अर्धा किलो डाळवं, एक वाटी काजू, एक वाटी बदाम, ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे. सोबत मी इथे जवळपास दीड पाव गूळ घेतलेला आहे. आता हे काजू आणि बदाम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे डाळव्यामध्ये आणि थोडं थोडं घालून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचे. वाटल्यानंतर त्यामध्ये थोडीशी अशी जाडसर कणी जर असेल तर तुम्ही त्याला चाळून घ्यायचे. चाळल्यानंतर काय होईल की जाडसर कणी ही बाजूला होईल आणि आपल्याला एकसारखी अशी पावडर मिळेल. आता ही जाडसर कणी दाताखाली येऊ नये म्हणून काढणं गरजेचे आहे. आता कढईमध्ये आपण एक पळी तूप घालूया. आता तूप आपल्या गरजेनुसार आपण त्यामध्ये ॲड करत राहायचं आहे. सुरुवातीला थोडंच घालायचं म्हणजे बेसन व्यवस्थित भाजल्या जातं, नाही तर काय भरपूर तूप आपण घातलं तर मग बेसन भाजताना त्यामध्ये छोटे छोटे गोळे तयार होतात आणि मग बेसन व्यवस्थित भाजत नाही आणि आपल्यालाही खूप वेळ लागून जातो. आता छान पूर्णपणे बेसन भाजून झालं की त्यामध्ये पुन्हा एक पळी तूप घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. थंड होण्यासाठी आता हे बाजूला ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या कढईमध्ये आपण पुन्हा एक पळी तूप घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला चाचणी वगैरे काही तयार करायचं नाही आहे. आता हे गूळ जेव्हा वितळल्या जाईल तेव्हा हे तूप बाहेर सोडेल आणि त्यामध्ये शेवटी फक्त एक चमचा किंवा दोन चमचे पाणी घालायचं आणि त्याला असं सरसरीत असं आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं. आता बेसनसुद्धा आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. शक्यतो बेसन हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण त्यामध्ये गुळाचा पाक घालायचा आणि फटाफट असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला हे आपल्याला जास्त ओलसर वाटते, पण जेव्हा बेसनामध्ये पाक हा पूर्णपणे मुरला जातो आणि नंतर हे पूर्णपणे कोरडं होते, तुम्ही बघू शकता. आणि असं होऊनही जर तुमचे लाडू तुम्हाला वळले जात नसतील किंवा थोडेसे असे भुसभुसे राहत असतील तर तेव्हा तुम्ही आणखी एक पळी तूप त्यामध्ये घालू शकता आणि मस्त असे लाडू वळू शकता. मला फारशी गरज वाटत नाही कारण माझे लाडू छान वळले जात आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथे सर्व माझे लाडू तयार करून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा गूळ घालून एकदा असे लाडू नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. साखर घालून किंवा साखरेची पावडर घालून आपण नेहमीच बनवतो, पण असे लाडू एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.